कारण माझ्या पत्रकार बांधवांमध्ये स्पर्धा लागते अनेकांमध्ये, कुणाची हवा, कुणाची हवा. आता सांगून टाकू, सिक्रेट खोलू, जाहीर करून टाकू, उमेदवाराचं नाव जाहीर करू.
जुन्नरची उमेदवारी कोणाला याची उत्सुकता राष्ट्रवादी काँग्रेसच्या शिवस्वराज्य यात्रेच्या पहिल्याच सभेत सुरू झाली आहे. जुन्नरमधील अनेक नेते हे शिवस्वराज्य यात्रेच्या सभेला उपस्थित होते आणि त्यामध्ये सर्वात ठळकपणे चर्चेत आले ते म्हणजे शिंदेच्या शिवसेनेचे माजी आमदार शरद सोनवणे. शरद सोनवणे हे आज जयंत पाटील यांच्या भेटीसाठी उपस्थित राहिले. केवळ त्यांनी भेटच घेतली नाही तर राष्ट्रवादीच्या नेत्यांसोबत भोजनाचाही आस्वाद घेतला. या भोजनादरम्यान नेत्यांच्या चर्चेमध्ये काय शिजलं याची चर्चा आता जिल्ह्यात सुरू झाली आहे. शरद सोनवणे हे जुन्नरमधून आगामी विधानसभा लढण्यास इच्छुक आहेत. ते सध्या शिवसेना शिंदे गटासोबत आहेत. 2014 मध्ये मनसेचे ते एकमेव आमदार होते. तेव्हा जुन्नर वगळता मनसेचं इंजिन यार्डात अशा आशयाच्या हेडलाईन्स छापून आल्या होत्या. 2019च्या विधानसभा निवडणुकीपूर्वी त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. 2019 विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे अतुल बेनके यांच्या विरोधात त्यांचा पराभव झाला आणि शिवसेनेतील बंडखोरीनंतर ते शिंदे गटासोबत गेलेत. जुन्नरचे विद्यमान आमदार अतुल बेनके हे सध्या अजितदादा गटासोबत आहेत. त्यांनीही लोकसभा निवडणुकीनंतर शरद पवारांची भेट घेतली होती. मात्र आज युवक अध्यक्ष मेहबूब शेख यांनी आमदार बेनकेंचा उल्लेख करून महत्वाचं वक्तव्य केलंय. लोकसभेआधी जे आपल्याकडे आले, संकटात जे सोबत राहिले तेच खरे आपले. एकदा विश्वास नावाचा पक्षी उडाला की परत येत नाही. अजित पवार गटाला त्यांनी अलीबाबा 40 चोरांची टोळी म्हणत त्यांना परत घेऊ नका असंही म्हटलंय. तर दुसरीकडे काँग्रेसचे सत्यशील शेरकर हे देखील शिवस्वराज्य यात्रेत सहभागी झाले होते. त्यांचंही भाषण या सभेत झालं. तेव्हा जुन्नरची उमेदवारी ही काँग्रेसचे सत्यशील शेरकर यांना मिळणार की शिंदे गटातील शरद सोनवणे यांचं पारडं जड ठरणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.